नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या या Maha current affairs educational YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अवेलेबल असलेले चालू घडामोडीचे काही प्रश्न पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करून घ्या. चला तर आपण प्रश्नांकडे वळूया. प्रश्न क्रमांक 1, खालीलपैकी कोणाला कालिदास सन्मान पुरस्कार जाहीर झाला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी, डॉक्टर संध्या पुरेचा यांना जे आहे कालिदास सन्मान हे जे आहे जाहीर करण्यात आला. चला तर प्रश्न क्रमांक 2कडे वळूया. प्रश्न क्रमांक 2, उत्तर प्रदेश राज्याच्या मुख्य सचिवपदी कोणाची निवड झालेली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी, मनोज सिंह यांची जे आहे उत्तर प्रदेश या राज्याच्या मुख्य सचिवपदी जे आहे निवड झालेली आहे. चला तर प्रश्न क्रमांक 3कडे वळूया. प्रश्न क्रमांक 3, WTAचे 2024चा सर्वोत्कृष्ट खेळाडू कोणाला घोषित केलेला आहे? तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए, सेरेना विलियम्स यांना जे आहे WTAचे नवीन सर्वोत्कृष्ट खेळाडू म्हणून घोषित केलेला आहे. चला तर प्रश्न क्रमांक 4कडे वळूया. प्रश्न क्रमांक 4, जानेवारी 2025 पासून भिकाऱ्यांना भीक देण्यासाठी कोणता शहर FIR नोंदवला आहे? तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए, इंदोर हे जे आहे जानेवारी 2025 पासून भिकाऱ्यांना भीक देण्याविरुद्ध FIR दर्ज केलेला आहे. चला तर प्रश्न क्रमांक 5कडे वळूया. प्रश्न क्रमांक 5, एका कॅलेंडर वर्षात 4 शतके झळकवणारी पहिली महिला क्रिकेटपटू कोणी बनली आहे? तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए, स्मृती मंधाना हे जे आहे एका कॅलेंडर वर्षात 4 शतके झळकवणारी पहिली महिला क्रिकेटपटू होती. चला तर प्रश्न क्रमांक 6कडे वळूया. प्रश्न क्रमांक 6, कोणता देश जगातील तिसरा सर्वात मोठा स्मार्टफोन निर्यात देश बनलेला आहे? तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी, भारत हे जे आहे जगातील तिसरा सर्वात मोठा स्मार्टफोन निर्यात करणारा देश बनलेला आहे. चला प्रश्न क्रमांक 7कडे वळूया. प्रश्न क्रमांक 7, एकनाथ शिंदे यांनी कोणत्या राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतलेली आहे? तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी, महाराष्ट्र हे जे आहे या देशाचे सॉरी या राज्याचे जे आहे एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतलेली आहे. चला तर प्रश्न क्रमांक 8कडे वळूया. प्रश्न क्रमांक 8, सूर्यकिरण धरतीवर पोहोचण्यास एकूण किती वेळ लागतो? तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी, 8 मिनिट जे आहे सूर्यकिरण धरतीवर पोहोचण्यास एकूण एवढा वेळ लागतो. चला तर प्रश्न क्रमांक 9कडे वळूया. प्रश्न क्रमांक 9, अलीकडेच RBIचे 26वे गव्हर्नर कोण बनले आहेत? तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी संजय मल्होत्रा हे जे आहेत अलीकडेच RBIचे 26वे गव्हर्नर बनलेले आहेत. चला तर प्रश्न क्रमांक 10कडे वळूया. प्रश्न क्रमांक 10, मिस चार्म इंडिया 2024 हा किताब कोणी जिंकलेला आहे? तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी रिया सिंघा हे जे आहेत मिस चार्म इंडिया 2024चा जे काय किताब जिंकलेला आहे. तर मित्रांनो, हे होते टॉप 10 सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अवेलेबल असलेले चालू घडामोडीचे 10 क्वेश्चन्स. मित्रांनो, व्हिडिओ आल्यास नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटूया अशा एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.